पावसाळा संपण्याच्या बेतात आहे. सगळीकडे वातावरण चैतन्य भरून राहिले आहे. शेतातील पिके काढण्यासाठी तयार झाली आहेत. अशाच सुंदर वातावरणात अश्विन शुद्ध प्रतिपदेला नवरात्रीची सुरुवात होते. नवरात्री म्हणजे केवळ उत्सव नाही, तर दैवी रूपातील स्त्री शक्तीची पूजा, शक्तिरूपात असलेल्या देवीची उपासना आणि अंतरातील शक्ती जागवण्याचा हा पर्वकाळ असतो. अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी घराघरात घट बसवला जातो. या घटस्थापनेचा संबंध हा थेट आपल्या कृषी संस्कृतीशी आणि शेतकऱ्यांशी येतो. आपल्या शेतात जी पिकं पिकवली जातात, ज्यातून आपलं पोट भरतं, त्याबद्दल श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. या काळात शेतातील पिकांची कापणी झालेली असते, घरी नवीन धान्य आलेलं असतं. घटस्थापनेला घटासमोर शेतातील माती आणली जाते, त्यामध्ये हे नवीन धान्य पेरलं जातं. एक प्रकारे हे बीज परीक्षणच असतं. दसऱ्यापर्यंत ते पीक त्या घटासमोर उगवतं. या नऊ दिवसात आदिमाया आदिशक्तीची उपासना करताना आपल्या शेतातील धान्याचीही पूजा केली जाते. घट हे सृजनाचे आणि मातृशक्तीचे प्रतीक आहे. देवघरात ठेवलेला कलश, वाजणारे शंख, घंटनाद आणि मनात जागणारा उत्सव हे सगळं मिळून एक दिव्य, शुद्ध आणि पवित्र वातावरण तयार होतं. घटस्थापना म्हणजे केवळ धार्मिक विधी नाही, ती आपल्यातील सुप्त शक्तींना जागे करण्याची प्रक्रिया आहे. कलशातील सुपीक माती म्हणजे जणू आपल्या जीवनाची भूमी. त्यात पेरलेले बी किंवा धान्य म्हणजे आशा, श्रद्धा आणि नवी सुरुवात यांचे प्रतीक. आणि अखंड दिवा म्हणजे आपल्या अंतःकरणातील विवेक आणि तेज अखंड जागृत ठेवावं याचा संदेश देणारा मंगलदीप. आपण महाराष्ट्रातील लोक विशेष भाग्यवान आहोत ते या अर्थाने की आपल्या महाराष्ट्रात देवीची साडेतीन शक्तिपीठं आहेत. त्या रूपात तेथे माता भगवतीचा जागृत निवास आहे. फक्त आपण त्या दृष्टीने आणि श्रद्धेने त्याकडे बघायला हवे. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर असुर उन्मत्त झाले आणि दै देवांनाही आवडेनासे झाले, तेव्हा तेव्हा देवीने अवतार धारण करून त्या राक्षसांचा नाश केला. दुर्गा देवीने महिषासुराचा नाश केला. म्हणूनच नकारात्मक शक्ती आणि वाईट गोष्टी नष्ट होण्याच्या दृष्टीने नवरात्रातील साधना आणि उपासना अत्यंत महत्त्वाची ठरते. कोल्हापूरची श्री महालक्ष्मी ऐश्वर्य, समृद्धी आणि मंगलकारकतेची अधिष्ठात्री आहे. या देवीने कोल्हापुरास कोल्हासुराचा वध केला, त्यामुळे या ठिकाणाला कोल्हापूर असे नाव पडले. तुळजापूरची श्री तुळजाभवानी पराक्रम, शौर्य आणि अनन्य अन्यायाविरुद्धच्या लढाईची प्रेरणा देणारी आहे. महाराष्ट्राची ही कुलस्वामिनी मानली जाते. छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास समर्थ रामदास या दोघांचीही ही कुलस्वामिनी होती, हे विशेष आहे.
तुळजाभवानी देवीच्या बाबत अशी कथा सांगितली जाते की कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती ही अत्यंत पवि पतिव्रता स्त्री होती. पण तिचे तप आणि पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न कुंकूर नावाच्या एका दैत्याने केला. संकटात सापडलेल्या अनुभूतीने आर्त स्वरात देवीचा धावा केला. देवी पार्वतीन त्वरेने तिथे धावून आली आणि तिने त्या दैत्याचा संहार केला. त्वरेने धावणारी ती त्वरजा म्हणून ती तुळजा झाली. माहूरची रेणुका माता मातृत्वाची करुणामयी मूर्ती, जीवनदायिनी शक्ती आहे. माता रेणुका ही जन्मदग् जमदग्नी ऋषींची पत्नी होती. ती अत्यंत पतिव्रता होती. ती एकदा नदीवर पाणी आणण्यासाठी गेली असताना तिचे चित्ररथ गंधर्वाची जलक्रीडा पाहिली आणि तिच्या मनात आपल्या पतीसह अशाच प्रकारची जलक्रीडा करावी असा विचार आला. जमदग्नी ऋषींनी आपल्या तपसामर्थ्याने तिच्या मनातील विचार ओळखला आणि ते अत्यंत क्रोधित झाले. त्यांनी आपल्या पुत्रांना तिचा वध करण्यास सांगितले, पण अशा प्रकारचे कृत्य करण्यास कोणीही तयार झाले नाही. शेवटी परशुरामाने आपल्या पित्याची आज्ञा शिरसावंद्यत मानून माता रेणुकाचा वध केला. त्यानंतर जमदग्नी ऋषी प्रसन्न झाले आणि त्यांनी परशुरामाला वर मागून घेण्यास सांगितले. तेव्हा परशुरामाने आपल्या आईला आणि तिन्ही भावांना जिवंत करण्यास सांगितले. नांदेड जिल्ह्यात माहूरगड येथे तिचा निवास आहे. तेथेच परशुरामांचेही एक मंदिर आहे. वणीची श्री सप्तशृंगी अर्धे शक्तिपीठ मानले जाणारे भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. शृंग म्हणजे शिखर. सात शिखरांवर विराजमान असलेली म्हणून या देवीचे नाव सप्तशृंगी असे आहे. नाशिक जिल्ह्यातील वणी येथील डोंगरावर तिचा वास आहे. महाराष्ट्रातील या साडेतीन शक्तिपीठांचे दर्शन घेण्यासाठी देशाच्या विविध कानाकोपऱ्यातून भाविक या ठिकाणी धाव घेतात आणि एक नवीन ऊर्जा, चैतन्य आपल्यासोबत घेऊन जातात. काही वर्षांपूर्वी मी अंबाबाईच्या मंदिरात दर्शनासाठी गेले होते. तो अनुभव आजही माझ्या मनात ताजा आहे. पहाटेची वेळ होती. मंदिराच्या सभामंडपात टाळ मृदुंगांचा गजर चालू होता. वातावरणा वातावरणात एक अद्भुत गूढता होती. गाभाऱ्यातील दिव्याच्या उजेडात महालक्ष्मीचे ते मोहक दर्शन झाले आणि अंगावर शहारे आले. घंटानाद, शंखानाद आणि पुजाऱ्यांच्या मुखातून होणारे मंत्रोच्चार, जणू देवी स्वतः समोर येऊन उभी राहिली आहे असं भासत होते. त्या क्षणी वाटले, जीवनात कितीही अडचणी आल्या तरी तिचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत. मंदिरातून बाहेर पडलो तेव्हा मनात एक अद्भुत शांतता आणि समाधान भरून राहिले होते. हेमाडपंथी बांधणी असलेले हे मंदिर अत्यंत प्राचीन आहे. ही देवी ऐश्वर देणारी असल्यामुळे तिला हिरण्यमयी महालक्ष्मी असेही म्हटले जाते. या मंदिराचे वैशिष्ट्य असे की वर्षातून दोन वेळा नैसर्गिकरित्या सूर्याचे किरण मंदिरातील मातेच्या मूर्तीवर जणू सुवर्ण किरणांचा अभिषेक करतात. मावळतीच्या सोनेरी किरणांनी उजळलेली महालक्ष्मीची मूर्ती अत्यंत मनोहर दिसते.
नवरात्र म्हणजे फक्त उत्सव नाही, तर दैवी स्त्रीशक्तीला वंदन करण्याचा काळ. देवीच्या विविध नवरूपांची पूजा या काळात केली जाते. शैलपुत्री म्हणजे शौर्य, ब्रह्मचारिणी म्हणजे साधना, चंद्रघंटा म्हणजे शांती, कुष्मांडा म्हणजे सर्जनशीलता, स्कंदमाता म्हणजे मातृत्व, कात्यायनी म्हणजे धर्मरक्षण, कालरात्री म्हणजे भीषण शक्ती, महागौरी म्हणजे शुद्धता आणि सिद्धिदात्री म्हणजे पूर्णत्व व सिद्धी. हे नऊ दिवस म्हणजे आपल्या मनातील नऊ गुणांना जागृत करण्याची संधी आहे. धैर्य, साधना, शांतता, सर्जनशीलता, करुणा, न्याय, निडरता, शुद्धता आणि पूर्णत्व. महाराष्ट्रात नवरात्र मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जाते. गावागावात देवीचे गोंधळ होतात, जोगवा मागितला जातो, भजनी मंडळांचे भजनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. देवीच्या पुढे होम हवन, सप्तशतीचे पाठ अशा अनेक गोष्टींचे आयोजन केले जाते. एक अनोखे भक्तीचे पर्व तयार होते आणि वातावरणात एक दैवी ऊर्जा भरून राहिलेली असते. म्हणूनच या काळात केलेली देवीची उपासना आणि फलदायी ठरते. शहरामध्ये गरबा, दांडिया, सामूहिकपणे सर्वांनी एकत्र येऊन केलेली देवीची आरती, मिरवणुका आणि जागरण यामुळे हा उत्सव अधिक रंगतो. मात्र अलीकडे या उत्सवात ध्वनी प्रदूषण होऊ लागले आहे. यामुळे आणि उद्देशामुळे बाजूला पडू नको त्या गोष्टींचा शिरकाव होत आहे. असे म्हणतात की नवरात्रोत्सवाची लोकप्रिय परंपरा बंगालमधून संपूर्ण भारतात पसरली. बंगालमध्ये दुर्गापूजा हा एक भव्य सांस्कृतिक महोत्सव असतो. खास उभारलेल्या मंडपातील भव्य मूर्ती, ढोलवाद्याचा गजर आणि विविध खेळांचा आणि उपक्रमांचे आयोजन या सर्वांमुळे तिथे नवरात्रेला एक अद्वितीय रंग चढतो. अनेक लोक हा नवरात्रीचा उत्सव पाहण्यासाठी पश्चिम बंगालमध्ये गर्दी करतात. भारतात रामलीला आणि रावण दहनाने हा उत्सव रंगतो, तर गुजरातमध्ये दांडिया गरबा नवरात्राचा आत्मा बनतो. देशाच्या विविध भागात हा उत्सव निरनिराळ्या प्रकारे साजरा होतो. नवरात्र हा फक्त उत्सव नाही, तर आत्मिक साधनेचा, नकारात्मकतेवर विजय मिळवण्याचा आणि अंतःकरणातील दीप प्रज्वलित करण्याचा काळ आहे. या नऊ दिवसात आपण फूल, नारळ, नैवेद्य अर्पण करतो, पण त्याचबरोबर आपल्या भीती, राग, मत्सर यासारख्या नकारात्मक गोष्टीही मनातून काढून टाकाव्यात. नवरात्र आपल्याला सांगते, देवी तुमच्या बाहेर नाही, मी ती तुमच्या आत आहे. तिला जागं करा, तिच्या साहाय्याने तुमच्या जीवनातील अंधकारावर विजय मिळवा. या नवरात्रीला घटस्थापनेच्या दिवशी एक प्रार्थना आपण सगळे आपल्या मनाशी करूया. हे माते, आमच्या जीवनात तेज, धैर्य, शांती आणि आनंद येऊ दे. आमच्यातील सुप्त शक्ती जागृत होऊ दे आणि आमच्या अंतःकरणातील वाईट शक्तींशी झुंजण्याचे बळ आम्हाला मिळू दे. वाईटावर विजय मिळवण्याचं बळ दे. हे सर्वत्र मंगल होऊ दे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.